आपू देखाला हाल Aadivasi Express News Channel.
जय आदिवासी. आदिवासी एक्सप्रेस न्यूज चॅनलवर आपली आपली बातांमध्ये तुमच्या स्वागत आहे. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन याला ह. तर 3 वर्षा होल्या यावलची जे उत्सव समिती ह, हे लगातार हा आदिवासी उत्सव कार्यक्रम लियाली ह. तर दर वर्षाल ताल हे जे उत्सव समिती ह, हा अध्यक्ष बदलावत राहत. अन हे उत्सव समिती अशी ह की कोणाल एक माणसाल ताल असा सन्मानित हे नाही करत, तर प्रत्येकाल चान्स देत. तर ह्या वर्षी बी ह्या उत्सव समितीनं एक सर्वसामान्य आदिवासी तडवी भिल्ल जो एक मजुरी करणारा व्यक्ती ह, अशी व्यक्तील ताल एक अध्यक्ष पदाचा सन्मान दिला ह. तर ह्या उत्सव समितीचा अंदाजा येतो की हे तडवी आदिवासी समाजासाठी कशी प्रकारे सबांताल समाविष्ट करी करणं कार्य करतं. तर 9 ऑगस्ट ताल सबन उत्सव समितीवालांची मीटिंग होली आहे. त्या म्हणजे वेगवेगळ्या समित्या अन कमिटी स्थापन होली आहे. तर त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव ही सबांची पदवी म्हणजे त्याहांताल समित्यांमध्ये नेमले होती. तर जे फिरोज सिराज तडवी, राहणार सांगवी, यहांताल हा अध्यक्षपदाचा मान भेटला ह. तर हा एक आदिवासी समाजासाठी एक आनंदाची बातमी आहे की वो एक उत्सव समिती जी है सब समाजासाठी एक सर्वसामान्य ताल बी सन्मान देत न समाजातली हर व्यक्तील ताल सन्मान देत. आणि त्या समित्यांकडून एक असा सब आदिवासी तडवी समाजाल ताल ना आदिवासी समाजाल एक आवाहन करेल जातो की ह्या वर्षी बी जास्तीत जास्त संख्या करणं आपली खेडापाडातली सबन भाऊंना, जितलं बी संघटनाचे अध्यक्ष पदाधिकारी हती, पक्षाचे हती, यांना सबांना एक आपला कार्यक्रम ह म्हणी करणं सबांना स्वखुशी करणं हजर राहावा असा आवाहन समितीचे जे पदाधिकारी यांकडून करेल जातो. तर आपलं जे अशफाक दादा हती यांकडून बी दोन शब्द ऐकले.
अस्सलाम जय आदिवासी. आज आपली आदिवासी जागतिक आदिवासी दिन उत्सव समिती आपली जे आदिवासी तडवी भिल्ल समाजातर्फे दरवर्ष जोरोशोरकन यावलडी 9 ऑगस्टाल मनावली जातं. तर यावर्षी बी आपण त्याच जोराशोराकन न भूतो पण भविष्यात बी असा कार्यक्रम व्हायला नाही या हौसलाकन आपण ही कार्यक्रम पार पाडणार. त्यासाठी आज आपली समिती गठीत होली. समाजाला परत एकदा मी समितीतर्फे आवाहन करतो की आपली प्रत्येक गावातून एक सजीव देखावा, त्याच्यानंतर आपलं पारंपरिक पोशाख आणि आपलं पथनाट्य, सांजोनी नृत्य हे बसाडीकर यावलताल 9 ऑगस्टला येवा. आम्ही तुमची सभांची वाट देखाला. शुक्रिया.
तसंच समितीचे जे अधिक पदाधिकारी आहेत ते हनी पप्पा यांकडून बी दोन शब्द ऐकले.
जय आदिवासी. आज आदिवासी समितीची जे सभा होती त्यामध्ये 9 ऑगस्ट हा आदिवासी दिन साजरा करण्याबाबत मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये असा ठरवण्यात आला की दरवर्षाप्रमाणे म्हणजे आपली यावल जळगाव जिल्ह्याची यावल राजधानी आदिवासी समाजासाठी एक राजधानी म्हणून गणली गेली आहे. तर प्रत्येक तालुक्यात तुम्ही रॅली काढता आणि तिथं पण यावलचा आपला आदिवासी समाजाचा एक मूळ ऑफिस आहे. या ऑफिसात जिल्हाधिकारी, आमदार, खासदार हे भेट देत होते. त्या यातून आपल्या समस्या आपण शासनापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतात. त्यासाठी जास्तीत जास्त यावल मंडळ सर्वांना येवाची कोशिश करायची. ज्याप्रमाणे आदिवासी जे आपल्या समाजाबद्दल ज्या संस्कृती आहे त्याच्या नाट्यपथनात ते सादर करण्यासाठी मी आव्हान करतो आणि सर्वांनी यावलताला येवा ही निवड.
तसंच समितीच्या दुसरा सदस्य ते सलीम दादा यांकडून बी दोन शब्द ऐकले.
जय आदिवासी. आज जे 9 ऑगस्टची मीटिंग होती, त्यामध्ये ठरल्याप्रमाणे प्रत्येक गावचं जर यावल तालुक्यात उत्सव मनावला तर अव्वल राहील. बरंच बरंच गाव होती या जे आपापल्या गावात मनवतात, त्यामुळं आधी गर्दी कमी होतं. यावल तालुक्यात मनावायला पाहिजे समाज, असा मी समितीतर्फे आवाहन करतो.
तसंच समितीच्या सदस्य सचिव मनोज सर यांकडून बी दोन शब्द ऐकले.
अस्सलाम वालेकुम, जय आदिवासी. दरवर्षाप्रमाणे ही तिसरा वर्ष की आदिवासी उत्सव समितीमार्फत आपला आदिवासी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. तर मागची 2 वर्ष जे काही पदाधिकारी होतं त्यांना यावेळेस नवीन पदाधिकाऱ्यांना संधी दिली आहे.
जे मंडळाचे जे अध्यक्ष किंवा इतर जे समिती आहे त्यांच्या नक्कीच मार्गदर्शन यावेळी राहील आणि पूर्ण मेहनत त्यांची राहणार आहे. तरी आपली जी उत्सव समिती आहे, ही उत्सव समिती साजरा करताना पूर्ण समाज, त्यामध्ये सर्व संघटना आपण एक होईकन हे उत्सव समिती साजरी करतात. तर प्रत्येकानं तसा म्हणजे आपल्या समाजाची जी ताकद आहे, जी काही एकी आहे, हे दिखावा
चांद मॅडम काय आहे ते?
चांद सरवर.
प्रत्येकाने 9 ऑगस्ट 2025
नाही, पद काय आहे?
संविधान प्रचारक, सामाजिक कार्यकर्ता.
आपली यावर हे आदिवासी समाजाची राजधानी केली जातात.
नाही नाही, आता समितीत काय आहे?
महिला प्रतिनिधी.
तरी हजर राहावा हेच विनंती करतो आणि प्रत्येकाने आवर्जून उपस्थित राहा, प्रत्येकाच्या सहकार्य करा. Okay, thank you.
तसंच उत्सव समितीचे प्रतिनिधी चांद मॅडम यांकडून बी आपण दोन शब्द ऐकले.
जय आदिवासी, अस्सलाम वालेकुम, जय भीम. मला गैरा आनंद झाला या गोष्टीचा की कदाचित शायद इतिहासात पहिल्यांदा मेन जे उत्सव समिती या म्हणजे पहिल्यांदा एक ट्रान्सजेंडर व्यक्तीला नेण्यात आला. अजूनपर्यंत कधी म्हणजे ट्रान्सजेंडर बऱ्याच समाजाला काही ठिकाणी मान सन्मान भेटत नाही, पण मी या ठिकाणी आपली माया समाज या ठिकाणी मला कधी असा भेदभाव करत नाही.
आदिवासी दिन, आदिवासी दिन, 9 ऑगस्ट ही आदिवासी दिन. आदिवासी दिन, आदिवासी दिन, 9 ऑगस्ट ही आदिवासी दिन. मन्नावार मन्नावार जागतिक दिन ही आदिवासी दिन. मन्नावार मन्नावार जागतिक दिन ही आदिवासी दिन. मै बोली भिल्लोरी है, मै बोली भिल्लोरी है, आम्ही सातपुडाच्या रहिवासी. आदिवासी दिन, आदिवासी दिन, 9 ऑगस्ट ही आदिवासी दिन. मन्नावार मन्नावार जागतिक दिन ही आदिवासी दिन.